Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नवी मुंबईतील पाम बीच मार्गावर डीपीसी शाळेजवळ तलावात अनेक वर्षांपासून परदेशी पक्ष्यांचं वास्तव्य आहे, ज्यात मुख्यत्वे फ्लेमिंगो पक्ष्यांचा समावेश आहे. मात्र याच तलावाला लागून एका बोटीतून समुद्रमार्गे मुंबई अलिबागकडे जाण्यासाठी जेट्टीची निर्मिती करण्यात आली. याच जेट्टीच्या कामामुळे समुद्राचे तलावात येणारे पाणी अडले, ज्यामुळे तलावात कोरडेपणा आल्याने फ्लेमिंगोचे येणे जवळपास बंद झाले. ज्या नवी मुंबईला फ्लेमिंगोचे शहर म्हणून ओळख झाली ती आता नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याने भाजप आमदार गणेश नाईक चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी आज त्या तलावाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. काही नालायक अधिकाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे फ्लेमिंगो पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर असून तलावात पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी सिडको आणि संबंधित इतर विभागांना विनंती केली जाईल. कोणत्याही परिस्थितीत फ्लेमिंगो नाहीसे होणार नाहीत याची खबरदारी घेतली जाईल. पर्यायाने कोणतीही भूमिका घ्यावी लागली तरी चालेल, पण तलावात समुद्राचे पाणी आणून फ्लेमिंगो सिटी ओळख कायम ठेवली जाणार असल्याचा आणि चुकीच्या धोरणाचा बिमोड करणार असल्याचा निर्वाणीचा इशारा आमदार गणेश नाईक यांनी दिला.
हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.